अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. अध्याय सातवा. विविध कथा निरूपण. नाना प्रकारच्या गोष्टींचे वर्णन. श्री गणेशाला नमस्कार असो. श्री सरस्वती देवीला नमस्कार असो. श्री गुरु महाराजांना नमस्कार असो. श्री कुलदेवतेला नमस्कार असो. श्री सीता व श्री रामचंद्र यांना नमस्कार असो. श्री सद्गुरू साईनाथांना नमस्कार असो. आता पूर्वी सांगितलेल्या कथेचे अनुसंधान ठेवून मनात आणूया. देवळांच्या जीर्णोद्धाराची बाबांना कशी आवड होती, परोपकारासाठी कसे कष्ट करीत, कसे आपल्या भक्तांना सांभाळीत, कसे आपला देह झिजवीत आणि कशी भक्तांची दुःखेही सहन करीत. समाधीसहित अर्थात इंद्रियांचे दमन करून आत्मस्वरूपात लीन होणे, योगातील आठवी व शेवटची पायरी, खंडयोग, धोती पोती इत्यादी प्रयोग करीत. कधी हात, पाय व डोके वेगळे करीत तर कधी ते पूर्वीप्रमाणे जोडून टाकीत. हिंदू म्हणावे तर यवन दिसत आणि यवन म्हणावे तर चांगल्या गुणांनी युक्त हिंदू दिसत. असा हा असामान्य अवतार कोण विद्वान वर्णन करील? बाबांची जात हिंदू की मुसलमान याचा किंचितही पत्ता लागला नाही. त्यांचे वागणे दोन्ही पक्षांना सदा सर्वदा एकसारखे होते. हिंदूंचा रामनवमीचा सण सभामंडपात पाळणा बांधवून आणि कथा कीर्तनासह स्वतः आपण करवीत. समोर चौकात पाळणा बांधला जाई आणि रामाचे कीर्तन करवून घेत. आणि त्याच रात्री मुसलमानांना संदल अर्थात उगाळलेले चंदन व त्याचे लहान लहान तुकडे एका ताटात ठेवून त्याची वाजत गाजत गावातून मिरवणूक काढणे आणि नंतर मशिदीत तेथल्या कोनाड्यात व भिंतीवर हाताने छापणे ही प्रथा बाबांचा एक प्रतिष्ठित मुसलमान भक्त अमीर शक्कर याने उर्साच्या दिवशी सुरू केली होती. ती आजसुद्धा रामनवमीच्या उत्सवाच्या रात्री शिर्डीत चालू आहे.
मिरवणुकीची परवानगी देत. जमतील तितके मुसलमान जमवून समारंभाने संदलची मिरवणूक काढवीत. अशा प्रकारे दोन्ही उत्सव आनंदाने एकसारखे करवून घेत. रामनवमीचा दिवस आला म्हणजे कुस्त्या लावण्याची आणि घोडे तोडे पगड्या बक्षीस देण्याची भारी हौस. गोकुळ अष्टमीचा सण आला म्हणजे गोपाळकाला करवून घेत. तशीच मुसलमानांची ईद येता नमाज पढण्याला बंदी नव्हती. एकदा मोहरमचा सण आला. काही मुसलमान मशिदीत आले आणि म्हणू लागले, एक ताबूत बनवून गावात मिरवणूक काढावी का? बाबांनी आज्ञा दिल्याबरोबर ताबूत तयार झाला आणि चार दिवस ठेवून दिला. पाचव्या दिवशी लोकांनी खाली काढला तरी बाबांच्या मनाला ना सुख ना दुःख. अविंध अर्थात कान न टोचलेला मुसलमान म्हणावे तर कान टोचलेले हिंदू म्हणावे. तर सुनतेचा अर्थात शिश्नाच्या म्हणजे पुरुषाच्या जननेंद्रियाच्या त्वचेचा छेद करण्याचा मुसलमानांचा एक विधी पुरावा होता. असा हिंदू ना यवन बाबांचा पावन अवतार होता. त्यांना हिंदू म्हणावे तर त्यांचे सदा मशिदीत राहणे असे आणि यवन म्हणावे तर मशिदीत रात्रंदिवस अग्नी पेटलेला असे. मशिदीत जात्याचे दळण, मशिदीत घंटा व शंख वाजविणे, मशिदीत अग्निसंतर्पण अर्थात अग्नीला अन्नाची आहुती देऊन तृप्त करणे. मग हे मुसलमान कसे? मशिदीत सदा भजन, मशिदीत अन्न संतर्पण, लोकांना अन्न खाऊ घालून तृप्त करणे, मशिदीत अर्घ्य देऊन देवादिकांना सुवासिक पाणी अर्पण करतात तसे देऊन आपल्या पायांचे पूजन करू देणे. मग हे मुसलमान कसे? म्लेंछ अर्थात परकीय किंवा यवन जातीच्या लोकांबद्दल सामान्यपणे योजावयाचा शब्द. जाती जरी म्हणावी तर उत्तमोत्तम ब्राह्मण त्यांची पूजा करीत असत. अग्निहोत्री अर्थात सकाळ संध्याकाळ अग्नीला शास्त्रोक्त होम देऊन अग्नी सतत राखण्याचे व्रत पाळणारे अत्यंत श्रेष्ठ समजले जाणारे ब्राह्मण सोवळ्याचा अभिमान टाकून लोटांगण घालीत असत. असे आश्चर्यचकित झालेले लोक प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी जे येत तेही आपण तसेच वागत आणि दर्शन झाल्यावर मूग गिळत असत. अरे, जो सदा श्रीहरीला शरण आहे त्याला हिंदू किंवा यवन कशाला म्हणावे? तो शूद्र असो, अतिशूद्र असो किंवा जातीशिवायचा असला तरी काय हरकत आहे? जाती हे अणुमात्रही माप नव्हे. ज्याला देहाचा अभिमान नाही, ज्याला हिंदू असोत वा मुसलमान असोत सर्व सारखे, त्याला जातीचा भेदभाव नसतो. तो फकीराच्या पंक्तीला बसला तर मांसाहार करील अथवा प्रसंगानुरूप मासे वगैरे खाईल आणि तेथेच जरी कुत्र्याने तोंड घातले तरी त्याचे मन विटणार नाही.
पुढच्या वर्षी दुष्काळ पडला तर पुरवठा व्हावा म्हणून शेतकरी मोटा अर्थात मोठे पोते बांधून चालू वर्षाच्या धान्याचा साठा करीत असतो. त्याप्रमाणे बाबांच्या संग्रही गव्हाचे पोते होते. मशिदीत दळण्यासाठी जाते होते, पाखडायला सूप होते, प्रपंच चालवायला काही कमी नव्हते. सभामंडपात सुंदर खाशे तुळशी वृंदावन होते आणि तेथेच एक लाकडी अतिशुभ चिन्हयुक्त कोरीव रथ हा इंदूरचे प्रेमळ भक्त बाबासाहेब रेगे, दाजीसाहेब अवस्थी वगैरेंनी उत्सवाच्या दिवशी गावात मिरवणुकीसाठी संस्थानास अर्पण केला होता. तो होता. काही पुण्य गाठीशी होते म्हणूनच अशा चांगल्या सद्वस्तूंची म्हणजे साक्षात परमेश्वराची भेट झाली आहे म्हणून तिला हृदयरूपी करंड्यात किंवा पेटीत अशी साठवून ठेवा, मरेपर्यंत तिची तूट भासू नये. काही पूर्वजन्मी कमावलेले उत्तम भाग्य होते हे साईबाबांचे पाय म्हणून हाताशी आले आणि मनाला शांतता व संसारात काळजीपासून मुक्तता लाभली. पुढे कितीही सुखसंपन्न झालो तरी हे श्री साई समर्थांच्या सहवासापासून मिळालेले सुख पुन्हा कधीही परत येणार नाही. मी ते सुख भोगून धन्य झालो आहे. आत्मानंद व एकाग्रता यांनी परिपूर्ण असा साई, त्याचे किती कौतुक वर्णन करू. जो जो त्याच्या पायी रमला त्याने आपल्या जागीच बसविला. बसण्यासाठी हरणाचे कातडे घेणारे व हातात संन्याशाची काठी धारण करणारे, तपश्चर्या करणारे, हरिद्वार इत्यादी तीर्थांच्या ठिकाणी राहणारे, भिक्षा मागून पोट भरणारे गोसावी, ऐहिक सर्वस्वाचा त्याग केलेले चतुर्थाश्रमी अर्थात संन्यासी, संसार बंधने टाकून दिलेले त्यागी, उदासी अर्थात गोसाव्यांचा एक पंथ, असे सर्व बाबांकडे येत असत. बाबा खूप बोलत चालत व हसत असत. त्यांच्या जिभेवर सदा सर्वदा अल्ला मालिक हे शब्द असत. त्यांना वादवितंड आवडत नसे आणि त्यांच्याजवळ नेहमी सटका असे. त्यांना खडतर व्रताचे आचरण करण्याची आवड होती. ते शमी अर्थात ज्यांचे मनोविकार शांत झालेले आहेत असे व दांत अर्थात ज्यांनी आपली ज्ञानेंद्रिये व कर्मेंद्रिये यांच्यावर ताबा मिळवला आहे असे होते. त्यांची वाणी पूर्ण वेदांत सांगत असे. अखेरपर्यंत बाबांचा पूर्ण पत्ता कोणाला लागला नाही. राव असो किंवा रंक असो, सगळ्यांना सर्व बाबतीत सारखी वागणूक होती.
लक्ष्मीपुत्र असो वा भिकारी असो, दोघांनाही तेथे सारखे माप होते. कोणाचेही बरे वाईट कर्म तसेच मनातील मर्म त्यांना ठाऊक असे आणि त्याची खूण व तात्पर्य सांगून ते भक्तांना खूप आश्चर्यचकित करीत असत. ज्ञानाचे ते भांडार होते, परंतु अज्ञानाचे ते सोंग करीत. मानपान मिळवण्यासाठी खटपट करणे म्हणजे त्यांना मोठे कष्टप्रद वाटे. अशा प्रकारची साईबाबांची लक्षणे होती. शरीर जरी मानवाचे होते तरी त्यांची करणी अपूर्व व देवाची होती. शिर्डीतला प्रत्यक्ष देव तो हाच, अशी तेथील सर्व लोकांची भावना होती. काय बाबांचे चमत्कार मी पामर ते किती म्हणून वर्णन करू. देवादेवळांचे जीर्णोद्धार बाबांनी अपार करविले. शिर्डी येथे तात्या पाटलाच्या हातून शनी, गणपती, शंकर पार्वती, मारुती व ग्रामदेवता यांची सुस्थिती लावून दिली. लोकांपासून दक्षिणेच्या निमित्ताने बाबा जो पैसा घेत त्यातील काही ते धर्मार्थ वाटीत, तर काही तो तसाच देऊन टाकीत असत. कोणाला रोज तीस रुपये, कोणाला दहा, पंधरा व पन्नास, मनाला वाटेल त्याप्रमाणे मोठ्या खुशीने वाटीत असत. हा तर सर्व धर्माचा पैसा, तो घेणाऱ्याचाही तसाच पूर्ण विश्वास होता. बाबांची देखील त्या पैशाचा विनियोग चांगल्या कामासाठी व्हावा अशीच इच्छा होती. बाबांच्या दर्शनाने कित्येक लोक पुष्ट झाले, कित्येक दुष्टांचे सुष्ट झाले, कित्येकांचा कुष्ठ गेला आणि कित्येक अभीष्ट अर्थात कल्याण पावले. कित्येक अंजन किंवा पालारस घातल्याशिवाय आंधळ्याचे डोळस झाले, तर कित्येक पंगूंना बाबांचे पाय धरताच चालता येऊ लागले. बाबांचा महिमा अनिवार्य होता, त्याचा पार कोणासच लागत नव्हता. त्यांच्या दर्शनासाठी अपरंपार व चौबाजूंनी यात्रा येऊ लागली. धुनीजवळ त्याच जागी मलमूत्राते विसर्जून कधी पारोसे अर्थात स्नान केल्याशिवाय किंवा कधी स्नान करून बाबा सदा ध्यानात घडलेले असत. डोक्याला छानसे पांढरे पागोटे, कमरेला स्वच्छ धोतर व अंगात सदरा असा आरंभी त्यांचा पेहराव असे. सुरुवातीला साईबाबा गावात वैद्यकी करीत, पाहून पाहून दवा देत. त्यांच्या हाताला बरेच यश होते, म्हणून ते प्रख्यात हकीम म्हणून नावाजले. एकदा एका भक्ताचे डोळे सुजून लाल झाले आणि बुबुळे रक्तबंबाळ झाली. शिर्डीत वैद्य मिळेना. भक्त बिचारे भावार्थी, त्यांनी बाबांना दाखविले. लगेच बाबांनी बिब्बे ठेचून तयार करविले. अशा डोळ्यांच्या दुखण्याला कोणी काड्यांनी सुरमा लावतील, कोणी गाईच्या दुधाच्या घड्या ठेवतील, कोणी थंडगार कापराच्या वड्या ठेवतील, तर कोणी अंजनाच्या अर्थात काजळाच्या पुड्या देतील. परंतु बाबांचा तर उपाय वेगळाच होता.
त्यांनी फक्त आपल्या हाताने बिब्ब्याचा एक एक गोळा उचलला आणि एक एक डोळ्यात दाबून भरला आणि वाटोळा फडका गुंडाळला. दुसऱ्या दिवशी डोळ्यांची पट्टी सोडली, वर पाण्याची धार धरली आणि होती ती सगळी सूज पार निवळून बुबुळे स्वच्छ झाली. डोळ्यासारखा नाजूक भाग, परंतु बिब्ब्याने मुळीच आग झाली नाही. बिब्ब्याने डोळ्यांचा रोग पळविला. असे बाबांचे अनेक अनुभव होते. बाबांना धोती पोती माहीत होती. लोकांची नजर चुकवून ते एकांत जागी बसत. अंघोळ करताना आतडी ओकून बाहेर काढीत आणि धुवून वाळण्यासाठी टाकीत. मशिदीपासून जितकी दूर विहीर आहे तितकेच पुढे एक वडाचे झाड आहे. त्याच्याही पलीकडे दुसरी एक विहीर आहे. तेथे दोन दिवसाआड ते जात असत. भर दुपारी कडक ऊन, कोणी तेथे नाही हे पाहून बाबा स्वतः विहिरीतून पाणी काढून तोंड वगैरे धुत असत. असो, अशा एका प्रसंगी ते आंघोळीला बसले असताना घाईघाईने आतडी काढून त्या जागी ते धुवू लागले. बोकडाला कापल्यानंतर खाटीक त्याची आतडी आत बाहेर उघडी करून धुवून घडीवर घडी घालून चांगली स्वच्छ करतात. त्याप्रमाणे बाबा आपली आतडी काढून आत बाहेर स्वच्छ धुवून जांबाच्या झाडावर पसरीत असत आणि लोकांना खूप आश्चर्यचकित करीत असत. त्यांची ही स्थिती डोळ्यांनी पाहिलेल्यांपैकी काही मंडळी अजून शिर्डीत आहेत. ते म्हणत, खरोखरच ही अजबवल्ली होती. ते कधी खंडयोग लावीत तर कधी हातपाय वेगळे करीत. मग मशिदीत ठिकठिकाणी अवयव सुटे पडत. बाबांच्या देहाचे तुकडे तुकडे झालेला मोठा देखावा पाहण्यासाठी पुष्कळ लोक धावून धावून येत, परंतु त्यांना बाबा अखंड दिसत. एकदा असा प्रकार पाहून एक पाहणारा फार घाबरला. मशिदीत ठिकठिकाणी चारही कोनाड्यात बाबांच्या शरीराचे तुकडे दिसत आहेत. मध्यरात्र झालेली आहे, जवळ कोणी नाही. कोणा दुष्टाने बाबांना ठार केले असेल बरे? कोणी हा अत्याचार केला? कोणाला सांगू म्हणावे तर मीच उलटा टांगला जाईल असा विचार मनात येऊन तो बाहेर जाऊन बसला. बाबांची ही काही योग साधना असेल असे त्याच्या स्वप्नीही नव्हते. बाबांच्या शरीराची ती छिन्न भिन्नता पाहून त्याच्या हृदयात भीतीने धडकीच भरली. कोणाला तरी हा प्रकार कळवावा असे त्याच्या मनात फार आले, परंतु प्रथम बातमी देणारा मीच गुन्हेगार ठरेन म्हणून दुसऱ्या कोणाला सांगण्याची त्याला हिंमत झाली नाही. मनात असंख्य कल्पना येऊ लागल्या, म्हणून पहाटे पुन्हा जाऊन पाहू लागला तर त्याला मोठे आश्चर्य वाटले. पूर्वीचा सर्व प्रकार नाहीसा झाला होता आणि बाबा आपल्या जागी खुशाल स्वस्थ बसलेले होते.
हे स्वप्न तर नसेल ना, असे वाटून तो आश्चर्य करू लागला. हे योग, हे धोतीपोती बाबा बालपणापासून आचरित होते. त्यांची ही योगस्थिती व अगम्य गती कोणालाच कळत नव्हती. बाबा आपल्या वैद्यकीय गुणाने प्रख्यात पावले आणि गरीब दुबळ्यांना त्यांनी आरोग्य दिले, परंतु कोणाच्याही दिडकीला ते शिवले नाहीत. त्या प्रांतात ते हकीम अर्थात मुसलमान वैद्य म्हणून गाजले. हकीम हे तर ते दुसऱ्यासाठी होते, स्वतःच्या फायद्यासाठी ते अगदी उदास होते. परक्याचा लाभ साधण्यासाठी ते स्वतः सहन करण्यास कठीण अशी संकटे देखील सहन करीत. त्याबद्दलची एक विलक्षण कथा श्रोत्यांना मी वर्णन करतो, ज्यामुळे बाबांची व्यापकता व दयार्द्रता कळेल. सन एकोणीसशे दहा साली दिवाळीत धनत्रयोदशीच्या दिवशी बाबा धुनीजवळ सहज लाकडे जाळीत बसले होते. धुनी भयंकर तापलेली होती. इतक्यात एकाएकी त्या धुनीत बाबा आपला हात खुपसून निश्चिंत मनाने बसले आणि हात भाजून निघाला. माधव नावाचा त्यांचा सेवक त्यांच्याजवळ होता. त्याचे सहज लक्ष गेले. माधवराव देशपांडेही शेजारी होते. तेही लगेच धावले आणि बैठक मारून कमरेला विळखा घालून बाबांना त्यांनी मागे ओढले. मग ते बाबांना काय विचारू लागले ते पहा. हा हा देवा, हे काय केले? देशपांड्यांनी असे म्हणताच बाबा शुद्धीवर आले आणि म्हणाले, अरे बगलेतले एक पोर निसटले आणि एकाएकी भट्टीत पडले. एका लोहाराची स्त्री आपल्या नवऱ्याची हाक ऐकून धाकाने पोराला बगलेत मारून भट्टीचा भाता फुंकू लागली. फुंकता फुंकता लक्ष चुकली आणि बगलेत पोर आहे हे विसरली. पोर ती अति चुळबुळी, तेथून निसटली आणि भट्टीत पडताच मी उचलली. त्या पोरीला काढायला मी गेलो तर हा प्रकार घडला. भाजू दे रे मेल्या माझा हात, पोरीचा प्राण तर वाचला. आता या हाताच्या दुखण्यासाठी कोणता व कोणाकडून उपाय करवून घ्यावा म्हणून माधवरावांनी चांदोरकरांना सविस्तर पत्र टाकले. लगेच चांदोरकर मुंबईतील प्रसिद्ध डॉक्टर परमानंद यांना घेऊन शिर्डीस आले. जळजळ कमी होण्याला उपयोगी पडतील अशी नाना प्रकारची औषधे घेऊन डॉक्टर परमानंदांसह नानासाहेब साईबाबांच्या चरणांशी येऊन ठेपले. बाबांना नमस्कार करून कुशल वर्तमान विचारले. नंतर येण्याचा हेतू सांगून हात दाखवण्यास विनंती केली. आधीच हात पोळल्यापासून दररोज भागोजी शिंदे तूप चोळून पान बांधून घट्ट पट्ट्या बांधित असे. तो हात सोडून पाहावा, परमानंदांना दाखवावा, औषधोपचार सुरू करावा आणि बाबांना गुण पडावा ही सदिच्छा मनात धरून नानासाहेबांनी बाबांची मनधरणी केली.
परमानंदांनीही पट्ट्या सोडून पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु बाबांनी आज उद्या आज उद्या करून आपला वैद्य अल्लाह म्हणून हात पाहू दिला नाही. त्यांच्या मनात मुळीच खेद नव्हता. परमानंदांनी आणलेल्या औषधांना शिर्डीची हवा लागली नाही, परंतु त्यामुळे त्यांना साई दर्शनाचा आनंददायक योग घडून आला. भागोजीचीच प्रत्येक दिवशी सेवा चाकरी असायची. भागोजीनेच हात चोळावा. त्यामुळे काही दिवसांनी हात बरा होऊन सर्वांना सुख झाले. जरी असा हात बरा झाला तरी बाबांना काय अतृप्तता आली कोण जाणे. ती पहाटेची वेळ येता दररोज पट्ट्यांचा सोहळा चालूच होता. हाताला काहीही वेदना नसताना दररोज त्याची निष्कारण जोपासना आणि दुखणे नसताना तूप चोळणे. भागोजीच्या या उपासनेची आणि मादी अष्टसिद्धी प्राप्त झालेल्या साईबाबांना गरज नव्हती, परंतु भक्ताच्या कल्याणाच्या आवडीमुळे भागोजीची ती नित्यनेमाची उपासना ते घडवून घेत होते. पूर्वजन्मीच्या महापापांमुळे रक्तपितीसारख्या महारोगाचे दुःख भागोजीच्या नशिबी आले होते, परंतु त्याचे भाग्य विशेष की त्याला साईबाबांचा सहवास लाभला. बाबांची लेंडी बागेवर फेरी निघाली की भागोजी त्यांचा छत्रधारी असे. शरीर रक्तपितीने भरलेले, परंतु बाबांच्या सेवा चाकरीसाठी त्याचा पहिला नंबर लागत असे. दररोज मोठ्या पहाटे उठून जेव्हा बाबा धुनीजवळ खांबाशी टेकून आरामाने बसत तेव्हा भागोजी सेवा करण्याकरिता हजर होत असे. हातापायाच्या पट्ट्या सोडणे, त्या त्या जागीच्या मांसल भागांना मालिश करणे आणि मालिश केल्या जागी तूप चोळणे वगैरे सेवा भागोजी करीत असे. पूर्वजन्मीचा महापापिष्ट भागोजी शिंदे रक्तकुष्ठाने सर्व अंग भरलेला असा महाव्याधिष्ट होता. तरीपण बाबांचा तो श्रेष्ठ भक्त होता. रक्तपितीने बोटे गळून पडली होती. घाण वासामुळे सर्व अंग किळसवाणे झाले होते. असे ज्याचे कमनशीब होते तरी त्याचे बाबांची सेवा करण्याच्या सुखामुळे उत्कृष्ट भाग्य झाले होते. सेवा करण्यासाठी कोणीही येवो, साईबाबांनी कोणाचा कधीही अव्हेर केला नाही. उलट त्याला प्रेमानेच वागविले. याविषयीची दोन उदाहरणे भीमाबाईचे व दगडूभाऊचे बाबांची बोधपद्धती म्हणजे लेखक काकासाहेब दीक्षित यांनी सविस्तरपणे सांगितलेली आहेत. साईबाबांच्या अगाध लीला किती म्हणून मी वर्णन करू. शिर्डी गावात एकदा ग्रंथीज्वर आला. त्यावेळी जो चमत्कार घडला तो ऐका.
दादासाहेब खापर्ड्यांचा एक लहान वयाचा मुलगा आपल्या आईबरोबर साईबाबांच्या सहवासाचा आनंद लुटत होता. आधीच तो मुलगा लहान, त्याला फणफणून ताप आला. आईचे हृदय उचंबळून आले आणि तिचे मन अस्वस्थ झाले. राहण्याचे ठिकाण अमरावती होते, तेथे परतून जावे असा विचार तिच्या मनात आला. मग ती संध्याकाळची वेळ साधून बाबांची आज्ञा घेण्यासाठी आली. संध्याकाळची लेंडीची फेरी आटोपून बाबा वाड्यापाशी आले असता त्या बाईने जवळ जाऊन बाबांचे पाय धरले आणि घडलेली सर्व गोष्ट निवेदन केली. आधीच स्त्रियांची जात घाबरी, त्यात मुलाची शिरशिरी म्हणजे थरथर कापणे थांबत नव्हते. ग्रंथीज्वराची भीती पण भारी होती, म्हणून घडलेले सर्व ती पुन्हा पुन्हा नीट सांगू लागली. त्यावर बाबा मृदू शब्दात म्हणाले, आकाशात ढग आले आहेत, पाऊस पडून पिके पिकतील आणि ढग वितळून जातील, भीती कशाला? असे म्हणून त्यांनी आपली कफनी कमरेपर्यंत वर उचलून ताज्या व चांगल्या टवटवीत उठलेल्या गाठी सर्वांना दाखविल्या. कोंबडीच्या अंड्याएवढ्या त्या चार गाठी चारी बाजूंना होत्या. बाबा म्हणाले, हे पहा, तुमच्यासाठी मला हे संकट भोगावे लागते. बाबांचे असे हे दिव्य व अलौकिक कृत्य पाहून लोक आश्चर्यचकित झाले. आपल्या भक्तांसाठी संत अनेक दुःखे कशी भोगतात पहा. त्यांचे हृदय मेणापेक्षाही मऊ असते, आतून बाहेरून जणू काय लोणीच. त्यांचे भक्तांवरचे प्रेम स्वार्थाशिवायचे असते. भक्तच त्यांचे जातीबांधव असतात. एकदा असाच प्रकार घडला. नानासाहेब चांदोरकर नंदुरबार सोडून पंढरपुरात जाण्यास निघाले. नानासाहेब मोठे भाग्यशाली. साईंची अनन्य सेवा फळास आली. पृथ्वीवरील वैकुंठाची म्हणजे श्री विष्णूच्या अर्थात विठोबाच्या निवासस्थानाची प्राप्ती झाली. तेथे मामलतदार म्हणून नेमणूक झाली. नंदुरबारी हुकूम येताच लगेच हजर व्हायचे होते, म्हणून तातडीने निघण्याची तयारी केली. मनात विठोबाच्या दर्शनाचाही हेतू होता. विचार आला की सहकुटुंब सहपरिवार शिर्डीला जावे. शिर्डीच प्रथम पंढरपूर आहे. बाबांना नमस्कार करावा. कोणाला पत्र पाठविले नाही, निरोपही धाडला नाही. सर्व सामान आवरून लगबगीने गाडीत बसले. असे जे नानासाहेब निघाले त्याची शिर्डीत कोणालाच खबर नव्हती, परंतु साईबाबांना ते सर्व समजले होते. त्यांची नजर सर्व ठिकाणी आहे ना. नानासाहेब सत्वर निघाले. निमगावच्या सीमेवर असतील तोच शिर्डीत मोठा चमत्कार घडला, तो ऐका. बाबा मशिदीत म्हाळसापती अप्पा शिंदे व काशीराम शिंपी या भक्तांसह गोष्टी करीत बसलेले होते. इतक्यात बाबा म्हणाले, आपण चौघे मिळून भजन करूया. पंढरीचे दरवाजे उघडले आहेत.
भजन आनंदाने चालवूया. साईबाबांना तिन्ही काळांचे संपूर्ण ज्ञान होते. नानासाहेब पंढरपूरला जाण्यासाठी निघाल्याची वार्ता त्यांना कळून चुकली होती. नानासाहेब सीमेवरच्या शिवा ओढ्याजवळ आले असताना बाबांना भजन करण्याचा आनंद लुटण्याची इच्छा झाली. पंढरपुराला जायाचे जायाचे, तिथेच मजला राहायाचे, तिथेच मजला राहायाचे, घर ते माझ्या रायाचे. स्वतः बाबा भजन म्हणू लागले. जवळ बसलेले भक्त ते पुन्हा म्हणून साथ देऊ लागले आणि पंढरीच्या प्रेमात रंगून गेले. इतक्यात नानासाहेब आले. सहकुटुंब पायाशी लागले आणि म्हणू लागले, महाराजांनी आता आमच्याबरोबर पंढरपूरला चलावे आणि निवांत व निश्चिंत तेथे बसावे. या विनंतीची गरजच नव्हती, कारण बाबांची आधीच असलेली पंढरपूरला जाण्याबद्दलची भजनाची आवड असलेली स्थिती लोकांनी त्यांना सांगितली. बाबांची ही लीला पाहून नानासाहेब आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी सद्गदित होऊन बाबांच्या चरणी मस्तक ठेवले. नंतर आशीर्वचनासह दिलेली उदीप्रसाद मस्तकी लावून ते पंढरपुराकडे जाण्यास निघाले. अशा कितीतरी गोष्टी सांगू जाता ग्रंथाचा व्याप वाढेल, म्हणून हा परदुःख निवृत्तीता अर्थात दुसऱ्यांचे दुःख निवारण करण्याचा विषय आटोपता घेऊया. बाबांच्या चरित्राला अंत नाही, तेव्हा हा अध्याय आता संपवूया. पुढील अध्यायात बाकीच्या इतर कथा मी स्वतःच्या कल्याणाकरिता सांगेन. ही मीपणाची अहमवृत्ती मनात जिरवू जाता जिरत नाही. हा मी कोण हे निश्चितपणे कळत नाही. साईबाबाच स्वतः आपले चरित्र सांगतील, मनुष्य जन्माचे महत्त्व सांगतील, आपल्या भिक्षेचा वर्तनक्रम वर्णन करतील, बायजाबाईची भक्ती व आपले भोजन कौतुकही सांगतील. म्हाळसापतीला व तात्या कोते पाटलाला बरोबर घेऊन बाबा मशिदीत कशा तऱ्हेने झोपत तेही ऐका. हेमाडपंत साईबाबांना शरण आले आहेत, मी भक्तांच्या पायांची वहाण आहे असे ते म्हणवून घेतात. त्यांना साईबाबांची आज्ञा हाच आधार आहे. येथवर निरूपण झाले. सर्वांचे कल्याण असो. अशा प्रकारे संत व सज्जन यांनी प्रेरणा केलेल्या भक्त हेमाडपंत यांनी रचलेल्या श्री साई समर्थ यांच्या सत्यचरित्राचा विविध कथा निरूपण नावाचा सातवा अध्याय समाप्त झाला. श्री सद्गुरू साईनाथांना अर्पण असो. सर्वत्र मंगल असो.